श्री स्वामी समर्थ. दत्तगुरु तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, दुर्लक्ष करू नका. हे पाहिल्यानंतर 15 मिनिटात तुम्हाला चांगली बातमी मिळेल. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. उद्या तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत आणि अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. चिन्ह आणि प्रकटीकरणासाठी तयार राहा. होय टाईप करा आणि आशीर्वाद प्राप्त करा. तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला तुमच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादांची कल्पना नाही. तुमची वर्तमान वास्तविकता पहा. जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारांवर विश्वास ठेवा आणि तसे होईल. स्वामींच्या प्रार्थनेने तुमच्या सर्व चिंता, भीती आणि दुःख दूर होतील. तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला खरे प्रेम, भरपूर विपुलता, परिपूर्ण आरोग्य आणि बरेच काही मिळण्याची हमी आहे. तुमच्या स्वप्नाचे जीवन आता प्रकट होत आहे, त्यावर दावा करा. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त असे टाईप करा. तुमचा स्वामी प्रार्थनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भाग्यवंत ठराल. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे वाचताच तुमचे स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव बनेल. किती चांगल्या गोष्टी येत आहेत याची जाणीव आहे का? तुम्ही अजून तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीत. आराम करा, सर्व काही ठीक होईल. पुष्टी करण्यासाठी हा संदेश शेअर करा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. सोडून देऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. तुम्ही तुमच्या पुढील अध्यायासाठी योग्य वेळेवर आहात. सर्व आधीच्या अध्यायांनी तुम्हाला या क्षणासाठी तयार केले आहे. देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे आनंदाचे क्षण देणार आहे जे तुम्ही यापूर्वी कधीही पाहिले नसाल. देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या वाटेवर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी होणार आहात. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक समर्थवान बनू शकतो. तुमची स्वप्ने का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहत नाहीत. ज्याचे कर्तृत्व चांगले असे ते त्याच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुम्ही कधी कधी थकल्यासारखे आणि तणावग्रस्त असता, परंतु लक्षात ठेवा की तुम्ही हे वाचत असाल तर मी तुमच्या पाठीशी आहे. मी आज रात्री तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे याची आठवण करून देईन. मी इथेच आहे. देव म्हणतो की तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहे आणि तुमच्यासाठी हा एक टर्निंग पॉइंट आहे हे ओळखा. तुमच्या आर्थिक नातेसंबंधात, करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये एक मोठा सकारात्मक बदल होत आहे. लोक काय विचार करतात किंवा काय म्हणतात हे महत्त्वाचे नाही. त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. तू तुझे चांगले कर्म कर आणि माझ्यावर लक्ष केंद्रित कर. ब्रह्मांड म्हणते, तुम्ही पुन्हा हसणार आहात, तुमचा पुन्हा विश्वास बसणार आहे आणि तुम्ही पुन्हा प्रेम करणार आहात. तुम्ही गमावलेले सर्व काही मी पुनर्संचयित करत आहे. डोळे बंद करा आणि कल्पना करा की तुम्हाला हवे ते जीवन जगा. ते पहा, ते अनुभवा, तपशीलवार लक्ष केंद्रित करा. आता तुमचे डोळे उघडा आणि तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी चमत्कारांची अपेक्षा करा. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकण्यात यशस्वी झाला आहात. प्रतीक्षा संपली. तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. तुमची कंपने वाढवा आणि ते वाहू द्या. तुमचे आशीर्वाद मार्गावर आहेत. तुम्ही तयार आहात का? कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.